फडणीस सर आपल्या सोबत आहेत. अभिजित सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत. कसं बघताय तुम्ही आता सादर झालेल्या या बजेटकडे?
आपल्याला नेहमी दोन गोष्टींचा विचार करायला लागतो की एक म्हणजे एक संपूर्ण देश म्हणून कुठल्या दिशेने बजेट आपल्याला घेऊन जात आहे आणि एक म्हणजे सामान्य माणूस म्हणून. तर काही प्रमाणामध्ये सामान्य माणसाची थोडीशी निराशा झाली असेल, कारण कदाचित कररचनेमध्ये काहीतरी आणखीन खूप भरीव त्यांना फायदा होईल की काय अशी जी लोकांना अपेक्षा होती त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये त्यांना आपण जसं आत्ता सांगितलं नवीन स्लॅबप्रमाणे काही प्रमाणात फायदा मिळेल, परंतु विशेषतः कॅपिटल गेन्स टॅक्स दहा टक्क्यावरून शेअर्सवरती साडेबारा टक्के वाढवलेला आहे, त्यामुळे दुसरीकडे थोडा हा कराचा बोजा वाढणार आहे. पण एक पूर्ण अर्थव्यवस्था म्हणून जर विचार केला तर वित्तीय शिस्त म्हणून जी अंतरिम अर्थसंकल्पामध्ये घोषणा होती त्याच्यापेक्षाही पुढे जाऊन ती वित्तीय शिस्तीचं पालन केलं जाताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे एक आपण जर पूर्णतः चित्र म्हणून बघितलं तर ते सकारात्मक आहे, परंतु काही विशिष्ट घटकांचा विचार केला, विशेषतः जे मध्यमवर्गीय आहेत त्यांना काही प्रमाणात म्हणजे स्टँडर्ड डिडक्शन थोडंसं वाढवून मिळालेलं आहे, त्या ज्या स्लॅब्स आहेत त्या काही प्रमाणात बदललेल्या आहेत, पण घसघशीत असा बदल केला गेलेला नाही आहे. परंतु एक आपण थोडासा भविष्याच्या दृष्टीने विचार केला तर जो नवीन आयकर प्रणाली येणार आहे त्याच्यामधनं काही नवीन गोष्टींचं सुतोवाच पुढच्या वर्षांमध्ये होत आहे का हे आपण मात्र त्याच्यावरती दृष्टी ठेवू शकतो, ज्याचं चित्र आपल्याला पुढच्या सहा महिन्यामध्ये व्यवस्थित स्पष्टपणे समोर येईल.
अगदी. यानंतर शंतनू बागवे यांच्याकडे जाते, कारण कर सल्लागार तुम्ही आहात. नवीन जी कर प्रणाली आलेली आहे त्यावरती जरा सांगाल.
अर्थातच जी नवीन करप्रणाली आलेली आहे, तर पहिली गोष्ट जसं अभिजित सर म्हणाले की ह्या करप्रणालीत असा काही ड्रास्टिक चेंज किंवा कुठला असा मोठा चेंज नाही आहे. असे छोटे मोठे बदल मागील कित्येक वर्षात जरा काही इत या ना त्या कारणाने काही छोट्या अमाऊंट्सने होतच होते. तर ह्या वर्षी जे काही खरंच अपेक्षित होतं की जे जेन्युअनली काही मोठे फायदे होतील का, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर का स्टँडर्ड डिडक्शन्स असतील, इन्कम टॅक्स एक्झॅम्पशन्स असतील, तर ज्या रीतीने आपली ओव्हरऑल इकॉनॉमिक ग्रोथ झालेली आहे, लोकांचं उत्पन्न जसं वाढलेलं आहे, तर लोक एक छोटा मोठा बदल अपेक्षित नव्हता, त्यांना मिनिमम एक पाच ते दहा लाखापर्यंत, म्हणजे जर का खरंच कुठली अपेक्षा असेल मध्यम वर्गाची तर इन्कम टॅक्स स्लॅब्स आणि एक्झॅम्पशन्स खूप मोठ्या रकमेने वाढतील अशी त्यांची अपेक्षा होती. त्या व्यतिरिक्त म्हणजे दुसरा जर का आपण एक बाजू बघितली की जे एस एम ई उद्योजक आहेत, लघु उद्योग आहेत, त्यांच्यासाठी पण बऱ्याच काही अपेक्षा होत्या त्यांच्या. आता ह्याच्यात आपण प्रायमरीली बघितलं तर जी एस टी काउन्सिल आत्तापर्यंत अनाऊन्समेंट वेळोवेळी करत असल्याने आत्तापर्यंत हा उद्योजक वर्ग बजेटकडून फारसा अपेक्षा ठेवत नव्हता, पण मागील सात वर्षात इवन ह्या उद्योजकांना त्यांचे जे त्रास आहेत, त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या नव्हत्या. सो ह्या बजेटमध्ये ॲटलिस्ट या इलेक्शन नंतर ह्या सर्वांना असं अपेक्षित होतं की फिनान्स मिनिस्टर काही रिलीफ आणि त्यांच्या असलेल्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करतील, पण असं अर्थातच झालेलं दिसत नाहीये. सो ओव्हरऑलच मी म्हणेन की बजेट ऐकायला फार छान होतं, ऐकताना फार बरं वाटलं, मोठे मोठे शब्द होते, नाईन पिलर्स योजना, पण ॲक्च्युअलमध्ये इम्प्लिमेंटेशन त्याचं काय होणार, त्याचा फायदा काय, मला अर्थात असं असं वाटतं की मध्यम वर्ग फारच म्हणजे त्यांच्यासाठी डिसअपॉइंटिंग असं बजेट हे आपण म्हणू शकतो. आणि बाकीच्या दृष्टीने पण आता बघूया की पुढील काही महिन्यात त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं होतंय आणि means quite disappointing I think असं म्हणता येईल आता या बजेटला.
अगदी.